कमलिनीचं फुल चरणारविंदावर अर्पित केलेलं आहे. आणि भगवंत म्हणतात वरम ब्रोही, काय लागतं सांग देवा, तुला काय सांगावं लागतं, तुला सर्व माहिती आहे, तू सर्व जाणत आहे. त्याची इच्छा काय होती? नकराच्या मुखातून मुक्त होण्याची इच्छा होती. लक्ष द्या, भगवंतानं सुदर्शनाला सोडलं, त्या नकरासहित त्या गजेंद्राला बाहेर ओढलं, घेतलं, नकराचं शिर धडा वेगळं गेलं. आता हत्ती मुक्त झाला की नकराला सुदर्शनाचा स्पर्श झाला, तो मुक्त झाला, तो सुवर्ण देहधारी नक्र समोर उभा राहिलेला हात. भगवंतानं विचारलं, हुचे कोण आहेस तू? मी हुहू नावाचा गंधर्व आहे. नाव पहा, HUHU, who हु. मी मनसोक्त नदीमध्ये डुंबायला गेलो असताना माझ्या पोहण्याचं पाणी देवल नावाच्या ऋषीच्या अंगावर उडालं होतं. त्यांनी मला शाप दिला होता, नकरासारखा तू उन्मत्त का झालास, नकर होऊन पडशील. मी विनंती केली, त्यांनी शाप दिला की गजेंद्र ज्यावेळेस येईल आणि त्या गजेंद्राचं पाय तू तुझ्या मुखात धरशील त्यावेळेस गजेंद्र धावा करून परमात्म्याला बोलवेल आणि तुझी मुक्ती होईल. आज माझी मुक्ती झाली देवा. त्या गंधर्वाला परमात्म्यानं वर पाठवलं. आता इथं संतांनी थोडीशी वेगळी मांडणी केली. माझं चुकतं का काय होतं मला कळत नाही, कारण संतांची चूक काढायला मी मोठा नाही. पण इथं एक लॉजिक आहे. कोणतं लॉजिक आहे? पहिले नकराच्या मुखातून पाय मुक्त करण्यासाठी भगवंतानं नकराच्या मानेवर सुदर्शन चालवलं, इथपर्यंत बरोबर आहे. मग नकर कोण होता? हु हु नावाचा गंधर्व होता. तो गंधर्व उशाप त्याला असा होता की तू मुखात पाय धरल्यानंतर भगवंत तुला मुक्त करतील, याचा अर्थ तो मुक्त झाला हे निश्चित. पण संतांच्या रचनेमध्ये असं दिलेलं आहे की पहिले गजेंद्राला मुक्त केलं आणि तो नकर जो आहे तो हात जोडून उभा राहिला, देवा मला मुक्त करा असं तो विनंती करायला लागला, असं संतांच्या वाङ्मयामध्ये आलेलं आहे. ते खरं आहे खोटं आहे मला माहीत नाही, मी सांगतो ते खरं आहे खोटं आहे मला माहीत नाही, यातलं काय घ्यायचं ते घ्या. पण मी लॉजिक मांडलं. नकराला शिर कापल्या गेल्यामुळं भगवंतासमोर सुवर्ण देहधारी नकर उभा राहिला, भगवंतानं त्याला गंधर्व लोकांमध्ये पाठवून दिलं हे निश्चित.
आता याला मुक्त केलं कशातून? मगरीच्या मुखातून. आता याचा संबंध राहिला का? कारण याची इच्छा काय होती? हा, इच्छा जरी असली महाराज तरी इच्छा जी असेल ती कायम राहते, पण फलप्राप्ती वेगळी होती. हा, भगवंताचं नामस्मरण करणारे, सांगतो तुम्हाला एक उदाहरण देऊन देतो तुम्हाला मी. गणपतीची उपासना करणारा एक मुलगा, एका ब्राह्मणानं सांगितलं की तुझे संकट दूर होतील, गणपतीची उपासना करायला सुरुवात कर. तर बारकाईने लक्ष द्या. यानं बराच काळ गणपतीला अथर्व शीर्षाचा अभिषेक केला, दुर्वा वाहिल्या, त्याला शमी वाहिली, त्याला लाल फुल वाहिलं, लाल गंध वाहिला, नैवेद्य आरती रोज करायचा सकाळ संध्याकाळ. 12 वर्ष झालं गणपतीनं काहीच फळ दिलं नाही. जागे तुम्ही? मी याच्यासाठी विचारलं, काही काही लोकांना डोळे उघडे ठेवून झोपायची सवय असते, काही काही लोकांना असते तशी. गणपतीनं 12 वर्ष एवढं सर्व करून सुद्धा काही फळ मिळालं नाही. शेवटी यांना विचार काय केला, त्याच महाराजांना विचारायला लागले, का हो महाराज 12 वर्ष झाले म्हणे गणपती तुम्ही सांगितल्याप्रमाणे करतोय, सगळं काहीच चुकू देत नाही, पंचामृतानं स्नान घालतो, पाण्याने स्नान घालतो, अथर्व शीर्ष म्हणत राहतो, गणपतीचे जप आहे गणपती माते म्हणत राहतो, नैवेद्य आरती करतो, शमीचे फुलं लाल फुलं सगळं सगळं व्यवस्थित वाहतो, पण तरी सुद्धा मला काही फलप्राप्ती होत नाही. जाऊ दे म्हणे, साध्य नाही होणार, त्याच्या बापाची उपासना कर.
शिव भोळा छत्रपती.
बरोबर? कोणाची?
शंकर.
महादेव. वा, सगळे हुशार होईल नाशिकचे लोक. मग याला वाटलं आता गणपतीचं काय करू आपण, महाराजांना विचारलं पण काय करू आपण, जाऊ दे सज्जावर ठेवून देऊ गणपतीला. रागा रागा उचलला गणपतीने, सज्जावर ठेवून दिला. सज्जा समजतो ना?
माळा.
हां, माळा, माळा इकडे माळा म्हणतात, आमच्याकडे सज्जा म्हणतात.
माळा.
त्या माळ्यावर ठेवून दिला गणपती आणि खाली त्याच्या जागेवर महादेव. रोज महादेवाची उपासना सुरू केली. पण विषय काय झाला, त्यानं जी धूपबत्ती अगरबत्ती लावावी ती वर जावं त्याचा दूर. अरे हो गण्या, हा म्हणतो, अरे हो गण्या, पहिले मी धूप देत होतो मुळीच घेत नव्हता, आता वर बसून धूप घेऊन राहिला का? यानं घेतली एक चिंदी आणि गणपतीचं नाक बांधून टाकलं. तुला तर आता मी त्याचा वास येऊ देणार.
नाही.
जसं त्यानं नाक तोंड बांधून टाकलं आणि खाली पूजेला बसला तर गणपती प्रकट झाले, म्हणायला लागले वरमरोही. म्हणे का रे भाऊ आता कसं काय आला तू, पहिले काऊन नाही आला? म्हणजे तू जोपर्यंत माझी पूजा करत होता तोपर्यंत मी खरोखर आहे हे तू मानतच नव्हता. आता मला वर बसवल्यानंतर मी धूर घेतो आणि धूपबत्तीचा आस्वाद घेतो हे तू खरं मानायला लागला, म्हणजे मी खरा आहे तुला आत्ता समजलं, म्हणून मी प्रकट झालो.
हे सत्यता आहे. जोपर्यंत परमात्म्याच्या मूर्तीमध्ये परमात्मा आहे हे आपण सत्य मानत नाही तोपर्यंत परमात्माच नाही, तुम्हाला काहीच फलप्राप्ती होणार नाही. उद्दिष्ट बदलत राहतात. हा, संकल्प तोच असतो, उद्दिष्ट. एका राजाच्या राजवाड्यामध्ये एक बाई फरशी पुसायला होती, स्वीपर. काय होती? आता स्वीपर म्हणतात तिला, आमच्या डॉक्टरी भाषेत स्वीपर, फरशी पुसणारी, मोलकरीण, काय म्हणतात त्याला? मोलकरीण म्हणावं. हा, पोछा वगैरे करणारी आहे ना. राजवाड्यामध्ये असल्यामुळं राजाच्या राजवाड्यामध्ये जे नोकरीला आहे त्यांच्याशिवाय इतरांना प्रवेश मिळत नव्हता. नाही नाही नव्हता. आता तर 500ची नोट दिली, कोणाला प्रवेश. म्हणून पती नसलेली ती स्त्री नोकरीला लागली पतीच्या जागेवर, कामं करायला लागलेली, अत्यंत मनोभावानं कामं करायची, लखलख चमकायचं सर्व राजवाडा. एकुलता एक मुलगा होता, 18-20 वर्षाचा मुलगा. अचानक एक दिवस घरी पाहुणे आले. ते पाहुण्यांना त्यांनी सांगितलं की बसा, तुम्ही जाऊ नका, माझ्या आईला मी बोलवून आणतो. कधी राजवाडा न पाहिलेला मुलगा राजवाड्यात गेला. बारकाईने लक्ष द्या. कधी राजवाडा न पाहिलेला मुलगा राजवाड्यात गेला. द्वारपालांना विचारलेले, द्वारपाल म्हणायला लागले कोणाचा आहेस? म्हणे ती जी सुपरबाई आहे ना, तिचा मुलगा आहे, तिला बोलवायचं होतं. आता हे जे द्वारावरचे द्वारपाल आहेत ना, हे कोणासाठी आत जायचे आणि कोणासाठी जात नव्हते, इथं विषय होता. मग ते स्वीपरला बोलवायला आम्ही का जावं? ते फरशी पुसणारी बाई आहे. त्या पोराला म्हणे जाय रे जाय, तुझ्या मायला बोलवणार, आईला बोलवणार. ए गेला तो मुलगा आतमध्ये. आता ज्यानं कधी राजवाडा पाहिला नाही तो तर चकित झाला, बापा बापा बापा, एवढं असं असतं, हे राजवाडा असा आहे, किती भव्य आहे, किती दिव्य आहे वगैरे असं म्हणत म्हणत समोर गेला. आईला सांगायला लागला, आई आई म्हटल्याबरोबर ती थोडीशी दचकली आणि बघितलं बघितलं, अरे तू कसं काय आला, इथे यायला चालत नाही. आई, द्वारपालांनीच मला पाठवलं, बघ आपल्याकडे पाहुणे आलेत ना, तुला बोलवायला आलोय मी, त्यांना थांबवून ठेवलंय. आईनं लगेच हात धुतले, पदराला हात पुसले आणि सांगितलं कोणाला तरी की मी घरी जाऊन येते म्हणून. निघाली. पण जाता जाता या मुलाची नजर गेली वर एका गॅलरीकडे, एका गच्चीवर. त्या गच्चीवर त्या राजाची मुलगी फिरत होती, अतिशय सुंदर होती. त्या मुलीला पाहिलं आणि गेला मुलगा घरी. पाहुण्यांचा पाहुणचार झाला, जेवण खावणं झाले, सगळं झालं, पाहुणे निघून गेले. आता मात्र मुलाला आई म्हणायला लागली, बाळा तू पण जेवून घे, आता मला जायचं परत ड्युटीवर. आई मला 5 मिनिट तुझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपू दे.
लढीवाळपणानं मुलाला मांडीवर घेतलं, डोकं मांडीवर घेतलं आणि त्याच्या केसातून हात फिरवायला लागली. म्हणायला लागली, काय होतं बाळा, तू जेवण करून घे ना. आई, जगात तुला सर्वात आवडणारं कोण आहे का? मुलाचा प्रश्न आहे. काय सांगणार? तुझ्याशिवाय मला कोणीच नाही आणि कोणीच आवडत. सर्वात आवडणारा सर्वात तूच माझा प्राण, जीव का प्राण आहे. मग आई, माझ्या डोक्यावर हात ठेवून माझी शपथ घेऊन सांग, मी जे मागेल ते देशील? आई म्हणायला लागली, बाळ, माझा प्राण सोडून इतर काहीच नाही माझ्याजवळ तुला द्यायला. माझा प्राण मागितला तरी मी देऊन देईल. आई, मला तुझा प्राण नको, मला इस्टेट नको, मला संपत्ती नको, फक्त माझी शपथ घेऊन मला सांग, देशील का? हो हो, असेल तर मी नक्कीच देईल. आहे आई, तुझ्या हाती आहे, तुझ्याजवळ आहे. काय सांगणार? डोक्यावर हात ठेवला, शपथ घ्यायला लावली आणि सांगितलं की आई, त्या राजवाड्यामध्ये जे वरच्या गच्चीवर फिरणारी ती स्त्री मुलगी कोण होती? म्हणे ती राजाची मुलगी, मला तिच्याशी लग्न करायचं, त्या मुलीशी माझा विवाह. आईनं 2-4 चापटा मारल्या तोंडात त्याच्या. अरे, मी त्या ठिकाणी फरशी पुसायला स्वीपर म्हणून काम करणारी मी एक दासी आहे, ती राजाची कन्या आहे, तिच्याशी विवाह कसा करून देणार तुझा? आपली लायकी आहे का? अरे दोघांनाही फाशी दिल्या जाईल, आघाटीत मागू नको. आहे का नाही? पूर्वी आपल्या लहानपणी एक गाणं होतं, आई ग मला चंद्र देना धरून, त्याचा मला चेंडू देना करून, आहे का नाही? असं रे कसं मागणं तुझं जगाच्या परीस, आहे का नाही? अघटित मागणे. राजाच्या मुलीशी तुझा विवाह कसा करून देणार? आई, तिच्याशी माझा विवाह झाला तरच मी अन्न पाणी ग्रहण करेल, अन्यथा मी पाण्याचा सुद्धा त्याग करतो. आईनं डोकं घ्यायला सुरुवात केली. ओक्साबोक्षी रडते, गडबडाट होते, रे बाळा हे मागू नकोस. पण बाळ हट्टी भेटलेला नाही. आई त्या दिवशी ड्युटीवर गेली नाही, रात्रभर तो मुलगा सुद्धा जेवला नाही, पाणी सुद्धा पिलं नाही. दुसऱ्या दिवशी लहान वदन झालेला मुलगा दुसऱ्या दिवशी सुद्धा तीच कंडिशन. बाळा, माझी शपथ आहे, देवाची शपथ आहे, काही कर आई तू, मी एकदा सांगितलं ना, मला त्या मुलीशी विवाह करून दे तरच मी हे ग्राह्य करेल. मुलगा म्लान व्हायला लागला, शुष्क व्हायला लागला, आईला काळजी लागली, अत्यंत काळीच तिळतिळ तुटायला लागलं की आता काय करावं. तेवढ्यामध्ये प्रधानानं त्या ठिकाणी आणि एका शिपायाला पाठवलं तरीही गेली नाही, दुसऱ्या शिपायाला पाठवलं तरी गेली नाही. शेवटी प्रधान स्वतः आला आणि सांगायला लागला, तुला ड्युटीवर यायचं का कमी करायचं?